विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका प्रकल्पांतर्गत पेण तालुक्यातील एकूण 8 गावे बाधित होत आहेत. सदर गावांमधील खाजगी जमिनींच्या भूसंपादन कामी जिल्हास्तरीय दर निश्चिती समितीने येथील 8 गावांचे दर निश्चित केलेले आहेत. सदरच्या निश्चित केलेल्या दरामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. आज जमिनीच्या असणाऱ्या प्रचलित बाजारभावाचा विचार न करता जिल्हास्तरीय समितीने शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी अत्यल्प दर दिला असल्यामुळे त्याचा फेरविचार होणे गरजेचे आहे. या मागणीचे निवेदन भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले. यावेळी त्यांच्यासोबत कोपरचे माजी सरपंच नवनाथ म्हात्रे, अंबिवली उपसरपंच जगदीश पाटील उपस्थित होते. पेण तालुक्यातील शेतजमिनीसाठी जिल्हास्तरीय समितीने प्रति गुंठा 4,80,000 इतकी रक्कम तर काही ठिकाणी 6,80,000 प्रति गुंठापेक्षा जास्त दर निश्चित करण्यात आलेला आहे. यावरून एकूणच पेण तालुक्यातील 8 गावांचे भूसंपादनाचे दर निश्चित करत असताना जिल्हास्तरीय समितीने प्रचलित बाजार मूल्यांचा कोणताही विचार न करता दर निश्चित केल्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा अन्याय होत आहे आणि हा अन्याय दूर करण्याच्या अनुषंगाने आपण तातडीने लक्ष देऊन जिल्हाधिकारी यांना निश्चित केलेल्या दरांचा फेरविचार करणे संदर्भात तातडीने आदेश द्यावेत अशा मागणीचे निवेदन वैकुंठ पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत कलेक्टरांना बैठक घेऊन फेरविचार करायला सांगणार असल्याचे सांगितले.
ठेवून आत्ताच मला 8 गावं शेतकरी संघर्ष समिती पेणची जी आहे त्याच्याबद्दलचं पण निवेदन हे मला इथं देण्यात आलेलं आहे आणि ते मी पाहत होतो. आणि त्याच्यामध्ये रवी शेठ पण म्हणाले, आमचे सुनील तटकरे साहेब पण म्हणाले की दादा, समृद्धी महामार्गाला तुम्ही जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर मोबदला दिलेला आहे तर आमच्या पण कोकणवासियांचे, एक तर आमच्या भागामध्ये जमिनी लहान छोट्या छोट्या असतात, जसं मराठवाडा विदर्भातल्या लोकांच्या क्षेत्र मोठं असतं तशा पद्धतीनं कोकणामध्ये नसतं आणि त्याच्यामुळं त्यांचं क्षेत्र जर अशा रस्त्यांच्या कामामध्ये विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका प्रकल्पाच्यासाठी ज्यावेळेस भूसंपादनाच्या करता काही निर्णय घेतले जातात त्याच्यामध्ये काही ठिकाणी प्रति गुंठा 4,80,000 रुपये, काही बाबतीमध्ये 9,40,000 रुपये आणि काही ठिकाणी 6,80,000 रुपये असे वेगवेगळे प्रकारचे दरामध्ये फरक आहे आणि साहजिकच मग लोक नाराज होतात आणि मग कुठेतरी आंदोलन कर, कुठेतरी त्या गोष्टीला त्या प्रकल्पाला विरोध कर, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये वाढीला लागते. मी खासदार आणि सर्व आमदारांच्या उपस्थितीमध्ये या 8 गाव शेतकरी संघर्ष समितीच्या माझ्या सहकाऱ्यांना सांगतो, मी आता हा कार्यक्रम संपल्यावर मी पुण्याला जाणार आहे. माझे 2-3-4 दिवस तिकडं पुणा, सातारा, नगर त्या भागामध्ये कार्यक्रम आहे, परंतु मी 2 तारखेला परत रविवारी 3 तारखेला पुण्याला मुंबईला जाणार आहे.
त्यावेळेस मी आत्ताच माझ्या प्रायव्हेट सेक्रेटरीकडे पत्र देऊन कलेक्टरकडनं सगळी माहिती मागवतो किंवा असे का बदल झाले. तिथल्या तिथं जर शेतकऱ्यांच्यामध्ये भेदभाव व्हायला लागला तर शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कोणाला, ही पण त्यांच्या मनामध्ये जर वेगळी भावना निर्माण झाली तर ती काही चुकीची नाही. त्यामुळं त्यामध्ये मी स्वतः, त्याचबरोबर आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही सगळेच जण बारकाईनं लक्ष घालू अशा प्रकारची ग्वाही माझ्या आडगाव शेतकरी संघर्ष समिती पेणची जी आहे त्यांना मी या निमित्तानं देतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.